उद्या सोमवारची कालाष्टमी. भगवान शिवांचे अवतार कालभैरवांची पूजा केल्याने आणि हे उपाय केल्याने आजार, नकारात्मकता आणि जीवनातील संकटे दूर होतात. भगवान भैरवाची पूजा करण्याचे महत्त्व नारद पुराणात सांगण्यात आले आहे. भगवान कालभैरवाची पूजा केली जाते, यालाच कालाष्टमी असेही म्हणतात. कालभैरव महादेवाचे रौद्र रूप आहे. कालभैरवाची पूजा केल्याने नकारात्मक शक्ती आणि दोष नष्ट होतात. नारद पुराणात सांगितले आहे महत्त्व. कालभैरवाची पूजा केल्याने मनुष्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात असे नारद पुराणात सांगण्यात आले आहे. जर एखाद्या व्यक्तीला दीर्घकाळ आजार असेल तर तो आजार, वेदना आणि दुःखही दूर होतात. तर मोहरीचे तेल आणि शनी आणि भैरव दोघांनाही खूप प्रिय आहे. म्हणून कालाष्टमीच्या संध्याकाळी कालभैरव मंदिरात किंवा तुमच्या घरातील प्रार्थनास्थळी मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. दिवा लावताना ओम कालभैरवाय नमः हा मंत्र जप करा. हा उपाय नकारात्मक ऊर्जा दूर करतो. काळ्या कुत्र्याला खायला घालणे. तर कुत्र्याला कालभैरवाचे वाहन मानले जाते. कुत्र्याला खाऊ घातल्याने भैरव प्रसन्न होतात. म्हणून कालाष्टमीला काळ्या कुत्र्याला गूळ आणि गोड भाकरी खाऊ घाला. असे केल्याने सर्व दुःख दूर होतात. भैरव चालिसाचे पठण. भैरव चालिसाचे पठण केल्याने भीती, जादूटोणा आणि शत्रूमुळे होणारे सर्व प्रकारचे त्रास कमी होतात. अशा परिस्थितीत रात्री स्वतःला शुद्ध करा आणि कालभैरवांसमोर बसून भैरव चालिसाचे पठण करा. शक्य असल्यास 21 वेळा पाठ करा. तर उडद डाळ उपाय. तर कालभैरवाची पूजा केल्याने शनी दोषाचा प्रभाव कमी होतो. यामुळे जीवनातील अडथळे दूर होण्यास मदत होते. कालाष्टमीच्या रात्री उडद डाळ, काळे तीळ आणि मोहरीचे तेल काळ्या कापडात गुंडाळून भैरव मंदिरात अर्पण करा किंवा गरजू व्यक्तीला दान करा. लिंबू वापरून उपाय. तर जर तुम्हाला वाटत असेल की कोणीतरी तुमच्यावर जादू केली आहे तर हा उपाय खूप प्रभावी आहे. एक लिंबू घ्या आणि तो घड्याळाच्या उलट्या दिशेने 7 वेळा फिरवा. नंतर शांतपणे लिंबू कापून भैरव मंदिरात किंवा चौका-चौकात ठेवा. असे केल्याने सर्व नकारात्मकता आणि वाईट शक्ती आणि वाईट नजर दूर होते. भीती आणि चिंतेसाठी तर पिंपळाच्या झाडाखाली तिळाच्या तेलाचा दिवा लावा. करिअर आणि आर्थिक अडचणीसाठी काळी उडद डाळ, मोहरीचे तेल आणि बूट दान करा. शत्रूपासून सुरक्षिततेसाठी आणि संरक्षणासाठी काळे तीळ घालून भैरव मंत्राचा जप करा. मानसिक शांतीसाठी भटक्या कुत्र्याला दूध आणि बिस्किटे खाऊ घालावीत. तर मोहरीच्या तेलाचा दिवा उपाय. तर कालाष्टमीच्या संध्याकाळी भगवान कालभैरवांसमोर काळी वात असलेला मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. त्यानंतर तुमचे मन शांत करा आणि ध्यान करा आणि ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा किमान 108 वेळा जप करा. कालाष्टमीच्या संध्याकाळी हा विधी केल्याने भीतीपासून मुक्तता मिळते. तर ह्यामुळे नकारात्मक ऊर्जा देखील दूर होते आणि ती सकारात्मक ऊर्जेने बदलते. कालाष्टमीच्या संध्याकाळी हा विधी केल्याने भीती आणि नकारात्मक ऊर्जेवर मात करण्यासाठी कालाष्टमीच्या दिवशी संध्याकाळी प्रार्थनेसह गायत्री मंत्राचा जप करावा. कालभैरव गायत्री मंत्र हा भगवान शिवांचे भयंकर रूप असलेल्या भैरव बाबांना समर्पित आहे. ओम कालभैरवाय विद्महे काशीवासाय धीमहि तन्नो भैरव प्रचोदयात ह्या गायत्री मंत्राचा जप केल्याने जीवनातील समस्यांपासून मुक्तता मिळू शकते आणि मानसिक शांती आणि एकाग्रता वाढू शकते. ह्या व्यतिरिक्त तुम्ही कालभैरव चालिसा देखील वाचू शकता. तर कालाष्टमीच्या संध्याकाळी ह्या गोष्टी दान करा. तर कालाष्टमीच्या दिवशी उपवासाव्यतिरिक्त काही विशेष वस्तूंचे दान देखील केले पाहिजे. असे मानले जाते की अष्टमी तिथीला कालभैरव मंदिरात काळे तीळ, काळी उडीद डाळ आणि मोहरीचे तेल अर्पण करावे. जर हे शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या घरातील मंदिरात कालभैरव बाबांना नैवेद्य अर्पण करू शकता. त्यानंतर गरजू किंवा गरीब व्यक्तीला मोहरीचे तेल, काळे चणे आणि काळी तीळ दान करावे. यामुळे तुम्हाला जीवनातील अडथळे आणि दुःख दूर होण्यास मदत होऊ शकते. शिवमंदिरात दिवा लावा. तर माघ महिन्यातील कृष्ण पक्षाच्या अष्टमी तिथीला प्रदोष काळात भगवान शिव मंदिरात 8 मोहरीच्या तेलाचे दिवे लावा. असे केल्याने भगवान शिवांचे आशीर्वाद मिळतात. तसेच संध्याकाळी कुत्र्याला रोटी म्हणजेच भाकरी खायला द्यावी. यामुळे महत्त्वाच्या कामांमधील अडथळे दूर होण्यास मदत होईल आणि करिअरच्या प्रगतीचे दरवाजे उघडतील. जर तुम्हाला आर्थिक अडचणी येत असतील तर हा उपाय करून पहा.
तर यामुळे आर्थिक अडचणी कमी होऊ शकता आणि आर्थिक लाभ होण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. तर मोहरीच्या तेलाने पूजा करावी. ह्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करून व्रत करावे. त्यानंतर पितरांचे स्मरण करून त्यांचे श्राद्ध करावे. ही उन्मत्त भैरवाय नमः मंत्राचा जप करावा. यानंतर कालभैरवाची पूजा करावी. मध्यरात्री धूप, काळे तीळ, दिवा, उडीद आणि मोहरीच्या तेलाने कालभैरवाची पूजा करावी. व्रत संपूर्ण झाल्यानंतर काळ्या कुत्र्याला गोड भाकरी, गोड पोळी खाऊ घालावी. वाढते सुख समृद्धी. कालाष्टमी व्रत ठेवून भगवान भैरवाची पूजा केली जाते. यासोबतच भगवान शिव आणि पार्वतीच्या कथा वाचल्याने आणि भजन केल्याने घरात सुख समृद्धी येते. कालाष्टमीच्या दिवशी भैरवाची पूजा केल्याने प्रेतबाधा आणि वाईट शक्ती दूर होतात. भगवान भैरवाचे वाहन काळा कुत्रा मानले जाते. ह्या दिवशी काळ्या कुत्र्याला पोळी खाऊ घालावीत. तर कालाष्टमीच्या दिवशी जवळच्या मंदिरात जाऊन कालभैरवाला दिवा लावावात. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका.